ठरलं तर मग ही मालिका गेल्या वर्षभरापासून छोट्या पडद्यावर अधिराज्य गाजवत आहे. रंजक कथानक व कलाकारांचा उत्तम अभिनय यामुळे अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची भरभरून पसंती मिळवली. गेल्या वर्षी पाच डिसेंबर दोन हजार बावीस रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. बरोबर एक वर्षानंतरही मालिकेने आपलं टीआरपीमधील पहिलं स्थान कायम ठेवलं आहे. या मालिकेचं संपूर्ण कथानक सायली अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आणि मधुभाऊची केस याभोवती फिरतं. ठरलं तर मग ने टीआरपीत अव्वल स्थान राखण्याचं संपूर्ण श्रेय या मालिकेच्या कलाकारांबरोबरच याच्या लेखकाचंही आहे. सायली अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची कथा नेमकं कोण लिहितंय हे जाणून घेऊयात. ठरलं तर मग या मालिकेला काल एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या निमित्ताने या मालिकेच्या कलाकारांनी खास पोस्ट शेअर करत प्रेक्षकांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली आहे. मालिकेचं दिग्दर्शन सचिन गोखलेंनी तर निर्मिती आदेश बांदेकरच्या सोहम प्रॉडक्शनने केली आहे. ठरलं तर मग प्रमुख आधारस्तंभ आहे याची अनोखी कथा. या कथेचं लेखन बाईपण भारी देवा चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीने केलं आहे. बाईपण भारी देवा या चित्रपटात एकूण सहा अभिनेत्री प्रमुख भूमिका साकारल्याने यातली नेमकी कोण, असा प्रश्न सर्वांना पडला असेल. परंतु या सहा जणींमध्ये अभिनेत्री शिल्पा नवलकर या उत्तम लेखिका आहे. गेल्या वर्षापासून शिल्पा नवलकर सायली अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या कथेचं अर्थात ठरलं तर मगचं लेखन करत आहे. याशिवाय त्यांनी मालिकेत प्रतिमा ही महत्त्वपूर्ण भूमिकादेखील साकारली आहे. शिल्पा नवलकर यांनी या मालिकेचा वर्षभराचा प्रवास एका व्हिडिओच्या स्वरूपात शेअर केला आहे. यामध्ये त्या लिहितात, आज ठरलं तर मग मालिकेला पूर्ण होत आहे एक वर्ष. त्यानिमित्ताने पाहा अर्जुन सायलीचा आतापर्यंतचा प्रवास. या प्रवासात मोलाची साथ दिलीत आणि भरभरून प्रेम केलंत त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. त्याचबरोबर या मालिकेचे निर्माते, दिग्दर्शक, कलाकार, तंत्रज्ञ या सर्वांचे मनःपूर्वक अभिनंदन आणि आभार. आतापर्यंत दिलेली साथ आणि प्रेम असंच पुढे राहो हीच प्रार्थना. दरम्यान ठरलं तर मग मालिकेत जुई गडकरी, अमित भानुशाली, केतकी, प्रियंका, प्रिया, सागर, ज्योती या कलाकारांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत.